श्रीमती शांताबाई कल्याणी गृह उद्योग कोळे यांनी मंगळवार दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस ते बुधवार दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सात वाजेपर्यंत हा प्रदर्शन मेळावा राहणार आहे. श्रीमती शांताबाई कल्याणी गृह उद्योग कोळे तुमच्या आग्रहास्तव आम्ही घेऊन आलो आहोत एक नवीन उपक्रम, भव्य प्रदर्शन विक्री मेळावा. मंगळवार दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस ते बुधवार दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सात वाजेपर्यंत. सगळ्या वस्तू मिळणारच, तेही स्वस्त आणि योग्य दरात. तुम्हाला आवडणार तेच मिळणार आणि घरी लागणाऱ्या प्रत्येक साहित्यासह बरंच काही. पापड, लोणची, कपडे, दागिने आणि आपल्याला घरी व किचनमध्ये लागणाऱ्या शंभरपेक्षा जास्त वस्तूंची विक्री. स्टॉलसाठी नावनोंदणी करणे बंधनकारक. स्टॉल भाडे फक्त दोनशे पन्नास रुपये. सौ प्रतिभा कल्याणी, सौ नमिता कल्याणी, शुभांगी पाडळकर यांच्याकडे नावनोंदणी करणे आवश्यक. एक वेळ अवश्य भेट द्या. स्थळ कल्याणी बिल्डिंग, ग्रामपंचायत समोर, कोळे, तालुका कराड. महिलांसाठी गृहोपयोगी वस्तू तसेच पापड, लोणची, कपडे, दागिने आणि किचनमध्ये लागणाऱ्या शंभरहून जास्त वस्तूंची विक्री होणार आहे. हे प्रदर्शन कल्याणी बिल्डिंग, ग्रामपंचायत समोर, कोळे, तालुका कराड येथे होणार असून मोठ्या संख्येने महिलांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. आपला सातारासाठी रवी वाकडेंसोबत प्रतिनिधी मिलिंदा पवार.
नमस्कार, मी प्रतिभा महेश कल्याणी. मा- माझ्या बचत गटाला श्री श्रीमती शांताबाई कल्याणी महिला समूह याला पंधरा वर्ष पूर्ण होत आहे. हे प्रदर्शन भरवण्याचे कारण म्हणजे सगळ्या महिलांना हक्काचे व्यासपीठ मिळावे आणि त्यांचा व्यवसाय हा दिवसेंदिवस प्रगती व्हावा या उद्देशाने मी प्रदर्शन भरवले आहे. मागच्या वर्षी पहिल्यांदा भरवले, या वर्षी दुसऱ्यांदा झाले. याच्या पुढेही असेच भरवत राहू. हे सगळं करत असताना मला माझ्या महिला, माझ्या घरच्यांनी, माझ्या कुटुंबांनी फार मोठी साथ दिली. माझ्या महिला समूहानी, पंधरा जणी या, या लेडींनी पण मला फार साथ दिली. त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि तुम्ही आज इथं सगळ्या जणी आल्या, आज उद्या जे तुम्ही स्टॉल लावले त्यांचे, त्याबद्दल तुमचे पण सगळ्यांचे धन्यवाद. विजयताई, तुमचे पण धन्यवाद. Thank you.